शालेय जिल्हास्तरीय कराटे स्पर्धेत कोपरगावचा डंका, 17 विद्यार्थी विजयी. संगमनेर येथे दिनांक 10 आणि 11 ऑक्टोबर 2025 रोजी पार पडलेल्या शालेय जिल्हास्तरीय कराटे स्पर्धेत कोपरगाव तालुक्यातील खेळाडूंनी उत्कृष्ट कामगिरी करत आपला ठसा उमटविला आहे. संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यातील सुमारे 400 ते 500 मुला-मुलींनी या स्पर्धेत सहभाग घेतला होता. कोपरगाव तालुक्यातील 25 स्पर्धकांपैकी तब्बल 17 विद्यार्थ्यांनी विविध वयोगटात आणि वजन गटात यश संपादन केले. प्रथम क्रमांक पटकावणारे स्पर्धक अपेक्षा भगत, ऋत्वा पवार, अंश गंडे, अनुराग गवळी, श्रवण शिंदे आणि सप्तमी डहारे असून त्यांची बारामती, पुणे येथे होणाऱ्या शालेय विभागीय कराटे स्पर्धेसाठी निवड झाली आहे. द्वितीय क्रमांक प्राप्त स्पर्धक अर्पिता आहेर, सेजल रणवीरकर, सार्थक पंडोरे, दिव्यांशी जगताप, आदर्श भगत, सलोनी उबाळे आणि श्रुती त्रिभुवन. तृतीय क्रमांक मिळविणारे स्पर्धक तीर्था निकम, आदित्य सांगळे, हर्ष लंगोटे आणि आदित्य पवार. दरम्यान आज Aryaveer Karate हॉल येथे कलर बेल्ट परीक्षा देखील यशस्वीरित्या पार पडली. या परीक्षेत उत्कृष्ट कामगिरी करत अनन्या पुणेकर हिने सर्वाधिक गुण मिळवत कराटे लोगो असलेला टी शर्ट बक्षीस मिळविला आहे. कैवल्य मुरडे आणि त्रिशिका कोताडे यांनीही प्रथम क्रमांक मिळवत ट्रॉफी पटकावली. तसेच आत्मजा घनवकुटे हिने द्वितीय, निर्भय कोताडे याने तृतीय आणि करुणा पडांगळे हिने चतुर्थ क्रमांक मिळविला. ब्राऊन सेकंड बेल्ट परीक्षेत श्रेयस पवार, तीर्था निकम आणि वेदांत पाठक यांनी चांगले गुण मिळवून बेल्ट आणि प्रमाणपत्र मिळविले. यशस्वी सर्व स्पर्धकांचे मनपूर्वक अभिनंदन करण्यात आले असून त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या आहे.
या Aryaveer Karate हॉल कोपरगावमध्ये कलर बेल्ट परीक्षा आयोजित करण्यात आली होती. सदर परीक्षेमध्ये कोपरगाव तालुक्यातल्या आमच्या विविध कराटे क्लासेसचे मुलांनी सहभाग घेतला होता. आजच्या परीक्षेमध्ये जो स्पर्धक पहिला येईल त्याला एक कराटेचा लोगो असणारा टी शर्ट बक्षीस देण्यात येणार होता. तर त्या अनुषंगाने तो टी शर्ट या Aryaveer Karate क्लासची एक विद्यार्थिनी अनन्या पुणेकर हिने मिळवला, त्याबद्दल तिचे हार्दिक अभिनंदन. त्याचप्रमाणे त्रिशा कोताडे आणि कैवल्य मुरडे या दोघांनी चांगलं प्रदर्शन करत त्यांनी प्रथम क्रमांक म्हणून त्यांना पण ट्रॉफी देण्यात आली. त्याचप्रमाणे ब्लॅक बेल्ट परीक्षेसाठी अपेअर असलेले जे तीन विद्यार्थी आहेत, त्या तीनही विद्यार्थ्यांनी चांगल्या खेळाचं परीक्षेचा परफॉर्मन्स करत त्यांनी प्रथम क्रमांकाची ट्रॉफी मिळवली. त्यामध्ये श्रेयस पवार, तीर्था निकम आणि आणखी एक विद्यार्थी वेदांत पाठक या तिघांनी पण ब्लॅक बेल्ट परीक्षेसाठी जी शेवटची परीक्षा आहे ती अपेअर करून ते ब्लॅक बेल्टच्या परीक्षेसाठी पात्र झाले. त्याचबरोबर कोपरगाव तालुक्यात आम्ही शासकीय तालुकास्तरीय तायक्वांदो स्पर्धा घेतल्या होत्या. सदर स्पर्धेमध्ये पंच म्हणून काम करणाऱ्या पंचांना शासनाकडून 200 रुपये मानधन मिळालं होतं. त्याचंही वितरण आज इथे हॉलवर करण्यात आलं. त्याचप्रमाणे नुकत्याच संगमनेर येथे शालेय शासकीय जिल्हास्तरीय कराटे स्पर्धा संपन्न झाल्या.
त्या स्पर्धेमध्ये आपल्या कोपरगाव तालुक्यातल्या एक 20-25 मुला मुलींनी सहभाग नोंदवला होता. तर या स्पर्धेमध्ये आपल्या कोपरगाव तालुक्याचा संपूर्ण नगर जिल्ह्यातून दबदबा राहिला. 14 वर्षाच्या खालील मुलींमध्ये अपेक्षा भगत, शारदा इंग्लिश मीडियम स्कूल आणि आमच्या विश्व कर्मा कराटे हॉलची विद्यार्थिनी, त्याचप्रमाणे ऋत्वा बाबासाहेब पवार ही शारदा इंग्लिश मिडियमची स्कूल, या दोघी मुली प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाल्या व त्यांची विभागीय पातळीवर निवड झाली. त्याचप्रमाणे अंडर 14 बॉईजमध्ये अंश गंडे हा भागचंद माणिकचंद ठोळे इंग्लिश मिडियम स्कूलचा विद्यार्थी, त्याचप्रमाणे आमच्या विश्वकर्मा कराटे हॉलचा विद्यार्थी आणि अनुराग मंगेश गवळी हा छत्रपती शिवाजी विद्यालय कोळपेवाडी येथील विद्यार्थी, त्याचप्रमाणे आमच्या कोळपेवाडी कराटे क्लासचा विद्यार्थी. या दोघं, हे पण दोघं अंश गंडे आणि अनुराग गवळी हे प्रथम क्रमांक येऊन यांची पुणे येथे होणाऱ्या विभागीय कराटे स्पर्धेसाठी निवड झाली. 17 वर्षाच्या मुलांमध्ये श्रवण गणेश शिंदे हा भागचंद माणिकचंद ठोळे शाळेचा विद्यार्थी हाही प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाला आणि त्याची पुणे येथे होणाऱ्या विभागीय कराटे स्पर्धेसाठी निवड झाली. त्याचप्रमाणे 19 वर्षाखालील मुली यामध्ये के.जे. सोमय्या कॉलेजची ज्युनियर कॉलेज सायन्समध्ये शिकणारी विद्यार्थिनी व आमच्या माळी बोर्डिंग कराटे क्लासची इन्चार्ज सप्तमी डहारे ही तिच्या वजन गटात प्रथम येऊन तिची पुणे येथे होणाऱ्या विभागीय कराटे स्पर्धेसाठी निवड झाली. त्याचप्रमाणे फायनलसाठी पण आमच्या कराटे क्लासचे जवळपास सहा मुलं मुली खेळले होते. त्यात 14 वर्षाच्या वजन गटात सेजल राजेश रणमीरकर ही राधाबाई काळे कन्या विद्यालय कोळपेवाडी येथील विद्यार्थिनी व आमच्या कोळपेवाडी क्लासची विद्यार्थिनी ही फायनलच्या अटीतटीच्या सामन्यात थोड्याशा मार्काने जाऊन तिचा दुसरा नंबर आला. त्याचप्रमाणे सार्थक पंडोरे हा माळी बोर्डिंग कराटे क्लासचा विद्यार्थी व SG शाळेचा विद्यार्थी, शाळेत असणाऱ्या, तोही फायनल राऊंडला हरला. त्याचप्रमाणे महर्षी विद्यालय येथील दिव्यांशी जगताप आणि संजीवनी अकॅडमी कोपरगाव येथील सलोनी उबाळे या अंडर 17 गटात याही मुलींनी फायनल मध्ये चुरशीचा सामना देत पण अनावधानाने त्या फायनल हरल्या. त्याचप्रमाणे अंडर 17च्या गटात ज्यात खूप सारे मुलं होते त्या गटात शारदा इंग्लिश मिडियम स्कूलचा विद्यार्थी आदर्श भगत याने सुद्धा अंतिम सामन्यात चांगला प्रयत्न केला, परंतु त्याला यश न येता त्याला दुसरा नंबर आला. आणि त्याचप्रमाणे के.जे. सोमय्या कॉलेजची विद्यार्थिनी स्तुती त्रिभुवन हिने पण तिच्या 19 वर्षाच्या वजन गटात फायनल फाईटमध्ये चांगली चुरस दिली, परंतु तिचा दुसरा नंबर आला. त्याचप्रमाणे तीर्था निकम ही शारदा इंग्लिश मिडियम स्कूलची विद्यार्थिनी, तिचाही तिसरा क्रमांक आला. त्याचप्रमाणे आदित्य सांगळे हा महर्षी विद्यालयाचा विद्यार्थी, याचा तिसरा क्रमांक आला. त्याचप्रमाणे आदित्य पवार हा SG शाळेचा विद्यार्थी, याचाही तिसरा क्रमांक आला. हर्ष लंगोटे हा शारदा इंग्लिश मिडियम स्कूलचा विद्यार्थी, याचाही तिसरा क्रमांक आला. दुसरा आणि तिसरा क्रमांक येणाऱ्या विद्यार्थ्यांना या शासकीय स्पर्धा असल्यामुळे त्यांना सर्टिफिकेट मिळतील. त्याचप्रमाणे ज्यांचा पहिला क्रमांक आलाय त्यांना सर्टिफिकेट मिळून त्या मुलांची विभागीय पातळीसाठी निवड होईल. त्याचप्रमाणे जे प्रथम, द्वितीय, तृतीय आलेले त्या जिल्हा पातळी स्पर्धेला जे 10वी 12वीचे मुलं आणि मुली आहेत त्यांना शासनाकडून 5 मार्क मिळतील. अशा या जवळपास 11 2, 4, 15, 17, 25 मुलांपैकी कोपरगाव तालुक्यातल्या 17 मुलांनी या जिल्हास्तरीय शासकीय शालेय कराटे स्पर्धेत यश संपादन केलं आहे. सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. त्याचप्रमाणे ज्या सहा विद्यार्थ्यांची विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली, त्यांना पण मी आपल्या आमच्या कराटे संस्था, त्याचप्रमाणे कोपरगाव वासी यांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो आणि निश्चितच हे मुलं विभागीय स्पर्धेला यश संपादन करून पुढे राज्यस्तरीय स्पर्धेला जातील अशी अपेक्षा व्यक्त व्यक्त करतो आणि सर्व कोपरगाव करांच्या वतीने त्यांना पुढील स्पर्धेसाठी हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.